भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली गेल्या चार दिवसांपासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणास बसलेले वाहेद भिकन पठाण, इरफान शेख हाशम व युसुफ बुरहान शेख या तीन शेतकऱ्यांनी त्यांना पाठिंबा देण्यासाठी धरणे देऊन बसलेल्या तीस शेतकऱ्यांनी आपले आंदोलन महसूल प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर काल रात्री उशिरा स्थगित केलं आहे.
एकोणीस जुलै रोजी रात्री उशिरा गंगापूरचे तहसीलदार सतीश सोनी आणि तसेच भाकप राज्य सहसचिव कॉम्रेड राम बाहेती आणि वाळूज शाखा सचिव कॉम्रेड इब्राहिम पटेल यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन या तीन शेतकऱ्यांनी आपलं उपोषण सोडलं. याबाबत सविस्तर माहिती अशी की नारायणपूर वाळूज येथील गट नंबर पन्नास एकावन्न त्रेपन्न चोपन्नमधील आपल्या शेतात जाण्यासाठी साठ ते सत्तर शेतकऱ्यांना पूर्वी खाम नदीपासून रस्ता होता, परंतु खाम नदीला पाणी जेव्हा येते तेव्हा शेताकडे जायला रस्ता शिल्लक नसतो. त्यामुळे नदी ओलांडून शेतामध्ये जाणे अनेकदा धोकादायक ठरले जाते. जनावरेही मेलेली होती, शेतकऱ्यांना मारही लागलेला होता. म्हणून या नदीच्या बाजूने असलेल्या गाळ पेऱ्याच्या जमिनीतून फक्त दोनशे फूट लांबीचा रस्ता प्रशासनाने करून द्यावा या मागणीसाठी नारायणपूर येथील शेतकरी गेल्या तीन वर्षांपासून भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली धरणे, निदर्शने आणि मोर्चे या माध्यमाने पाठपुरावा करत आहे. तसेच कायदेशीर लढाई देखील त्यांनी सुरू ठेवलेली आहे. या शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या नदीच्या बाजूने गाळपेराच्या जमिनीतून फक्त दोनशे मीटरचा रस्ता द्यावा ही शेतकऱ्यांची वाजवी मागणी आहे. हा रस्ता देण्याचे तहसीलदारांनी दोन वर्षापूर्वी आदेशही दिले होते. या आदेशाला विरोधात शेतकऱ्यांच्या विरोधी असलेल्या गटाने उपविभागीय दंडाधिकारी वैजापूर यांच्याकडे अपील केले होते. उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी देखील तहसीलदारांचा आदेश योग्य असल्याचं म्हटलं होतं. मात्र पुन्हा अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडे हे प्रकरण गेल्यानंतर तहसीलदारांचे आदेश त्यांनी रद्द केले आणि शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता आहे असे निकालात म्हटलं होतं. मात्र अपिलाची सुनावणी लांबत चालली आहे. याबद्दल शेतकऱ्यांत नाराजी पसरली. जर गाळपेराच्या जमिनीतून दोनशे फुटाचा रस्ता देता येत नसेल तर खाम नदीवर शंभर फुटाचा पूल बांधून द्या किंवा पैठण आणि गंगापूर या शिवारात येणाऱ्या जमिनीतून शिवरस्ता काढून द्या, असं दोन पर्याय बाधित शेतकऱ्यांच्या वतीनं भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे प्रत्यक्ष पाहणी करून प्रशासनाला लेखी स्वरूपात दिले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.